डफलीच्या तालावर मंगलाष्टकांच्या सुरात श्री पशुपतिनाथ संस्थान तेल्हारा येथे शिवपार्वती विवाह सोहळा थाटात संपन्न. महाशिवरात्रीच्या पावन पर्वाचे औचित्य साधत श्री पशुपतिनाथ संस्थान येथे शिवपार्वती विवाह सोहळा अत्यंत भक्तिभावाने आणि उत्साहात संपन्न झाला. संपूर्ण संस्थान परिसर हर हर महादेवच्या जयघोषाने दुमदुमून गेला होता. दिव्य सजावट, फुलांनी नटलेला मंडप आणि पारंपरिक वेशभूषेत साकारलेले शिवपार्वती यांचे रूप यामुळे वातावरण अधिकच पवित्र आणि भावमय झाले. या मंगल सोहळ्यात महिला, पुरुष, युवक, युवती तसेच ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. उपस्थित महिलांनी शिवपार्वतींचे औक्षण करून मंगलाष्टकांच्या सुरात विवाह विधी पार पडला. पारंपरिक रीतिरिवाजानुसार साजरा झालेला हा सोहळा भाविकांसाठी आध्यात्मिक आनंदाचा अविस्मरणीय क्षण ठरला. विशेष म्हणजे महिलांनी गरबा खेळत उत्सवात रंगत आणली. डफली व झांजाच्या तालावर भजन, कीर्तन आणि नृत्य सादर करण्यात आले. भक्तिरसात न्हालेल्या या वातावरणात प्रत्येकाच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद झळकत होता. लहान मुलांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्वांनीच उत्साहाने सहभाग नोंदवला. शिवपार्वती विवाह सोहळ्यामुळे परिसरात भक्ती, श्रद्धा आणि सामाजिक ऐक्याचा सुंदर संगम अनुभवायला मिळाला. महाशिवरात्री निमित्त आयोजित या सोहळ्याने तेल्हारा नगरी पुन्हा एकदा शिवमय झाल्याचे चित्र पाहायला मिळाले.
D C N news करिता देवांश संदीप सिंग सोळंके, तेल्हारा.